तर मतदारसंघामध्ये खासदार निधीतनं करण्यात आलेली ही विकास कामं आहेत की भकास कामं असा प्रश्न पडावा अशीच कामं या वृत्तामधनं आपल्या समोर आली आहेत. Krushna Kende आपल्यासोबत आहेत. कृष्णा, चंद्रकांत खैरेंना कल्पना आहे का की पैसा नेमका कुठे गेलाय, कुठे वाया गेलाय, किंबहुना त्यांची काही प्रतिक्रिया आहे का?
निश्चितच हाच खरा प्रश्न आहे ज्ञानदा, कारण आपण जसं म्हटलं होतं की खासदार चंद्रकांत खैरे हे वीस वर्षांपासून Aurangabad चे खासदार आहेत, त्यामुळे त्यांना पाऊलवाट ही देखील मतदारसंघातल्या गावाची माहीत आहे. मात्र तरी देखील त्यांचं जे म्हणणं आहे की खासदार निधीचा जो खर्च होतो का नाही तो जिल्हाधिकाऱ्यांनी पाहायचं काम आहे. मग दुसरीकडे हे जर काम जिल्हाधिकाऱ्यांचं असेल तर तिथे बोर्ड लावण्याचा अधिकार चंद्रकांत खैरे यांना आहे का, हा खरा प्रश्न आहे. कारण तिथे जाऊन चंद्रकांत खैरे यांनी उद्घाटन केलेलं आहे आणि त्या बोर्डची स्थिती सुद्धा जर आपण पाहिली तर अत्यंत भयानक आहे, ती बोर्ड सुद्धा तिथे व्यवस्थित नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यांमध्ये आणखीन एक वास्तव सांगायचं झालं ज्ञानदा, तर या सगळ्याची तक्रार जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे आणि ही तक्रार शिवसेनेच्याच एका आमदाराने केली आहे की खासदाराच्या कामाची चौकशी करा आणि कन्नडचे जे आमदार आहेत हर्षवर्धन जाधव यांनीच एक तक्रार जिल्हाधिकाऱ्याकडे केलेली आहे आणि त्यामुळेच यात शिवसेनेच्याच खासदारांच्या कामाच्या गैरव्यवहाराची तक्रार शिवसेनेच्याच आमदारांनी केलेली पाहायला मिळते आणि वस्तुस्थिती तशीच आहे जशी आपण दाखवली. शनी मंदिर आणि हनुमान मंदिर या दोघांच्या मधला जो रस्ता आहे तो अगदी काही फुटांचा आहे. दुसरीकडे जी नावं आहेत ज्यांच्या घरासमोर ही नाली केलेली आहे त्यांच्या घरासमोर म्हणजे कुठं हा प्रश्न पडतो, कारण त्यांचं पाणी रस्त्यावरती आहे आणि कागदोपत्री या ठिकाणी अशा प्रकारचा खर्च झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि दुसरीकडे एसडीएमचं पत्र आहे की ही महसुली गावं नाही आहेत आणि ही महसुली गावं नसून देखील तिथे प्रकारचा फंड जो आहे तो खासदारांनी दिलेला आहे आणि अशा प्रकारे ही गावं जर तिथं नाही आहेत तर तिथे खर्च कसा झाला, त्याचं ऑडिट कसं झालं, बीएनसीच्या इंजिनियरनी कुठल्या गावातल्या कामाची पाहणी केली, हे सगळे प्रश्न उपस्थित होतात. आणि त्यामुळे या सगळ्याच्या सखोलमध्ये गेलं तर या सगळ्यांमध्ये गुत्तेदारांपासून सरकारी अधिकारी देखील सहभागी आहेत आणि जर अशा प्रकारे जर खासदार फंडाचा विल्हेवाट लागत असेल आणि ती जर व्यवस्थित पोहोचत नसेल तर ही खासदार फंड व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचतोय का ही पाहण्याची जबाबदारी निश्चितच चंद्रकांत खैरेंची आहे, त्यांना ती टाळून चालणार नाही.
निश्चितपणे
मात्र ही दुर्लक्षित केलेलं आपल्याला पाहायला मिळते ना. हा सगळा सावळा गोंधळ Aurangabad च्या चंद्रकांत खैरे यांनी कन्नड तालुक्यात केलेल्या कामाचा आपल्याला पाहायला मिळतोय. ज्ञानदा.
नक्कीच केवळ जिल्हाधिकाऱ्यांवरती सगळी जबाबदारी ढकलून चालणार नाही. चंद्रकांत खैरे यांना सुद्धा या प्रकरणाची जातीनं उत्तरं द्यावीच लागतील. कृष्णा, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.